पोलीस स्टेशनचे मध्ये कार्यरत असणारे आपल्या सर्वांचे सहकारी माननीय अनिलराव सर्जेराव चव्हाण यांची यांना नुकतीच पोलीस उपनिरीक्षक म्हणून त्यांची पदोन्नती झाली. खरं तर दौंडसारख्या शहरामधून ते आले. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम करत असताना प्रामाणिकपणे आणि आपल्या पोलीस खात्यामध्ये काम करत असताना एक आपल्या कामाचा एक चांगला ठसा त्यांनी उमटवलेला, विशेषतः वाहतूक विभागात ते अनेक वर्षापासून कार्यरत आहे. मग Ranjangaon M I D C असेल, शिरूर पोलीस स्टेशन असेल, पुणे जिल्ह्यातल्या विविध ग्रामीण भागातल्या पोलीस स्टेशनमध्ये ते काम करतायत. ते काम करत असताना आज त्यांना पोलीस उपनिरीक्षक म्हणून त्यांची जी पदोन्नती झाली त्याबद्दल इथं उपस्थित असणारे मातोश्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष पत्रकार अभिजितदादा आंबेकर असतील, आमचे हुडको कृती समितीचे शैलेश संग जाधव असतील, त्याचबरोबर प्रसिद्ध असे व्यापारी आणि राजभोग हॉटेलचे चालक माननीय गुगळे शेठ असतील, काशी ॲडव्होकेट काशीकर असतील, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र पत्रकार सतीशजी केदारी असतील, या सर्वांच्या वतीनं खरं तर त्यांचे आणि आमच्या अत्यंत मित्रत्वाचे संबंध आहे आणि आज आमच्या मित्राला एक त्याची पदोन्नती झाली, हा आनंद आमच्या सगळ्या मित्रपरिवाराला आहे. म्हणून या ठिकाणी एक छोटासा सन्मान आम्ही त्यांचा करू इच्छितो. पोलीस खात्यात काम करत असताना अतिशय ताणतणावाचं जीवन जगत असताना सुद्धा एक समाजाचं ऋण मानून पोलिसांच्या व्यतिरिक्त इतरही सामाजिक कामामध्ये चव्हाण साहेबांचा सहभाग असतो. त्यांच्या पदोन्नतीने आम्हाला सगळ्यांना आनंद झाला आहे, म्हणून आज त्यांचा एक छोटेखानी सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे. मी विनंती करतो अभिजित दादांना की त्यांनी त्या ठिकाणी शाल, एक पेन आणि श्रीफळ देऊन उपस्थित सर्वच जण, मग या ठिकाणी आमचे गुगळे आहेत, काशीकर आहेत, जाधव आहेत, या सर्वांना विनंती आहे की आपण सत्कार करावा आणि चव्हाण साहेबांना विनंती आहे सत्काराचा स्वीकार करावा.
तुम्ही पेन द्या, तुम्ही नारळ द्या.
घ्या ना, हो द्या, धरा गुगळे त्याला द्या, या दादा असे हात धरा.
हा द्या. नाही.
ते दोन हजार चौदा नोकरी केली आणि शिरूर शहरामधले सर्व सुजाण नागरिक अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी मला सहकार्य केले. पत्रकार बांधव आणि इतर वकील वर्ग, अजून राजकीय पुढाऱ्यांनी पण मला चांगल्या प्रकारे सपोर्ट केला. त्याबद्दल मी सर्वांचं हार्दिक हार्दिक मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.